नऊ बायकांचा एकुलता एक नवरा फिटनेससाठी करतो ही जबरदस्त कामं. नऊ बायका आणि कसा सांभाळ करतो, कशी राखतो आपली पर्सनॅलिटी जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी ही हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नऊ बायका असणं हा विनोद नाही, यासाठी शरीरात ताकदही तेवढी असणं गरजेचं असतं. त्याच्या सर्व बायका खुश आहेत. या बायकांचा नवरा ब्राझीलचा मॉडेल आहे. तो शरीराची ताकद वाढवण्यासाठी काय करतो ते सुद्धा तुम्ही ऐका. आर्थर ओ उर्सो असं या ब्राझीलच्या मॉडेलचं नाव आहे. टी ओ आयच्या रिपोर्टनुसार त्याला एक नाही तर तब्बल नऊ बायका आहेत. पण सत्य हे आहे की नऊ बायका सांभाळण्यासाठी तंदुरुस्त शरीर अतिशय गरजेचं असतं. त्याचे इंस्टाग्रामवरील फोटो पाहून स्पष्टपणे कळतं की हा माणूस त्याच्या फिटनेसची खूप काळजी घेतो. शरीराची शक्ती आणि ताकद वाढवण्यासाठी वर्कआउट सर्वात महत्त्वाची भूमिका बजावते, यात कुठलीही शंका नाही. हा माणूस जिममध्ये नियमितपणे व्यायाम कधीही चुकवत नाही, ज्यामध्ये हेवी वेट ट्रेनिंग, कार्डिओ आणि स्ट्रेचिंग यासारखा व्यायाम तो करतो. पोहणे हा सर्वोत्तम व्यायाम हा मॉडेल मानतो. नियमित पोहण्यामुळे वजन कमी होण्यास मदत, तर कधीकधी तग धरण्याची क्षमता वाढण्यास सुरुवात होते. स्नायूंमध्ये टोन आणण्यासाठी, शक्ती वाढण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं असं तो म्हणतो. कदाचित याच कारणामुळे आर्थरला पोहणे फार आवडत असावं. जिममध्ये वर्कआउट करून आल्यावर तो प्रोटीन घेतो. साहजिकच व्यायाम करताना शरीर थकते आणि स्नायू तुटतात. प्रथिने स्नायूंची दुरुस्ती आणि आणि स्नायूंची वाढ वाढवण्याचे प्रोटीन खूप फायदेशीर ठरते. आर्थर ओ उर्सो त्याच्या सर्व पत्नीसह एकाच छताखाली गुणागोविंदानं राहतात. एवढंच नाही तर त्याच्या सर्व बायकांना झोपण्यासाठी एक मास्टर बेड बनवला आहे. तो मध्यम कार्बोहायड्रेट्ससह उच्च फायबर आणि उच्च प्रथिनेयुक्त आहार घेतो. अंड्याचा पांढरा भाग हा त्याचा प्राथमिक मुख्य स्रोत असून याशिवाय तो चरबीयुक्त मासे, लाल मांस, चीज खातो. फायबर मिळवण्यासाठी त्याला बोकचॉय, लेट्यूस आणि अनेक प्रकारची फळे यांसारख्या भाज्या आवडतात. तर या संपूर्ण घटनेवरती, याच्या या फिटनेसवरती आणि नऊ बायका सांभाळण्याच्या या कौशल्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.